आज मी आपल्यासमोर एक बहीण भावाचं गीत घेऊन आलेलो आहे. बहीण दुबळी असते आणि तिची फक्त एकच आशा असते की माझ्या भावानं माझ्या घरी यावं, मला भेटावं आणि भेटून जावं. मी दुबळी आहे, मी गरीब आहे, भावा दादा तुला कसल्याही प्रकारचा त्रास देत नाही, तुला काही सुद्धा मागत नाही, म्हणून गीत सादर करतो. घमंड नको करू दादा श्रीमंती पायी, घमंड नको करू दादा श्रीमंती पायी, मी दुबळी बहीण काही मागणार नाही.
घमंड नको
करू दादा श्रीमंती पायी, दुबळी बहीण काही मागणार नाही.
मी
वाटतय हमेशा माझ्या घरी यावं
अन खाऊन
मीठ भाकर भेटून जावं. वाटतय हमेशा माझ्या घरी यावं, खाऊन मीठ भाकर भेटून जावं. भेटीसाठी जीव माझा होतो लाई लाई, भेटीसाठी जीव माझा होतो लाई लाई, मी दुबळी बहीण काही मागणार नाही, मी दुबळी बहीण काही मागणार नाही, मी दुबळी बहीण काही मागणार नाही. पाहते रे वाट प्रत्येक सणाला
आणि विचारिते
खुशाली येणार. ती बहीण प्रत्येक सणाला आपल्या भावाची वाट पाहते की माझा भाऊ येईल, पण मी कित्येक वाट पाहू पाहू दमले, पण आणखी जीव नाराज झाला, निराशा होती आणि असं येणारा जाणाराला खुशाली विचारते दादा. म्हणून पाहते रे वाट प्रत्येक सणाला विचारिते खुशाली येणारा जाणाराला.
आणि
निराशा होती दादा
येत कार नाही,
निराशा होती दादा येत कार नाही, मी दुबळी बहीण काही मागणार नाही, मी दुबळी बहीण काही मागणार नाही, मी दुबळी बहीण काही मागणार नाही. संपला जिव्हाळा माई माऊलीचा, लागला उन्हाळा आधार सावलीचा.
सावलीचा.
संपला जिव्हाळा माय माऊलीचा, लागला उन्हाळा आधार सावलीचा. साडी चोळी घेऊ नको विलासा तू घेईन ना बाई.
काय? साडी
घेईन ना मी. साडी चोळी घेऊ नको विलासा तू काही, मी दुबळी बहीण काही मागणार नाही, मी दुबळी बहीण काही मागणार नाही, मी दुबळी बहीण काही मागणार नाही. ए घमंड नको करू दादा श्रीमंती बाई, घमंड नको करू दादा श्रीमंती बाई, मी दुबळी बहीण काही मागणार नाही, मी दुबळी बहीण काही मागणार नाही, मी दुबळी बहीण काही मागणार नाही.